नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शहरामध्ये वाढत्या दुचाकी चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी नाशिक पोलिसांनी मोठी कामगिरी केली आहे. पोलिसांनी एका दुचाकी चोर टोळीतील दोन जणांना गजाआड केलं असून त्यांच्या ताब्यातून एक लाख वीस हजार रुपये किमतीच्या चार दुचाकी जप्त केल्या. शहरामध्ये वाढत्या दुचाकी चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी खास पथकाची स्थापना केली होती. या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे राहुल गवारे आणि दर्शन वाघचौरे या दोघांना गजाआड करण्यात आले. जप्त केलेल्या दुचाकीमध्ये एक ॲक्टिवा आणि तीन इतर दुचाकींचा समावेश आहे. जप्त केलेली ॲक्टिवा ही म्हसरूळ पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेल्या एका दुचाकी चोरीच्या गुन्ह्याशी संबंधित असल्याचं उघड झालंय. दरम्यान राहुल गवारे याच्यावर नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये देखील दुचाकी चोरीचा गुन्हा दाखल आहे. आरोपींना आणि जप्त केलेल्या दुचाकी पुढील तपासासाठी म्हसरूळ पोलीस स्टेशनला सोपवण्यात आल्या. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मुक्तेश्वर लाड, पोलीस नाईक योगेश चव्हाण, रवींद्र दिघे, दत्तात्रय चकोर, मंगेश जगताप आणि पोलीस अंमलदार भगवान जाधव यांनी ही कामगिरी पार पाडली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.